सरांचे अवॉर्ड मला मुद्दाम इथे मेन्शन करायचे पोलीस मेडल फॉर मेरिटोरियस सर्विसेस ऑन द ओकेजन ऑफ रिपब्लिक डे टू थाउजंड थर्टीन डायरेक्टर जर्नल इसिग्निया टू थाउजंड ट्वेल्व हे अवॉर्ड त्यांना मिळालं यंग अचीवर्स अवॉर्ड बाय युनिव्हर्सिटी ऑफ पुणे फॉर बर्स्टिंग रेव पार्टी एट सिंहगड हिल्स इन पुणे अवॉर्डेड विथ महात्मा गांधी पीस अवॉर्ड टू थाउजंड नाईन बाय गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र फॉर पॉझिटिव्ह अँड कन्स्ट्रक्टिव्ह इनिशिएटिव्ह इन मेंटेनिंग कम्युनल हार्मनी ट्रेन फॉर स्पेशलाइज पोस्ट ब्लास्ट इन्व्हेस्टिगेशन ॲट मोयॉर्क नॉर्थ कॅरोलिना यू एस ए अवॉर्डेड विथ वोकेशनल एक्सलन्स अवॉर्ड बाय रोटरी क्लब पुणे अँड ठाणे आणि एक गाव एक गणपती पुरस्कार यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा त्यांना मिळाला आणि ह्या सगळ्याचा कळसा अध्याय झाला तो म्हणजे त्यांना प्रेसिडेंट अवॉर्ड फॉर गॅलेंट्री मिळालं त्यावेळेला सव्वीस अकराच्या म्हणजे ताज हॉटेलवरती जो हल्ला झाला त्यात सरांनी इतकी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली की त्यांच्या मा बायकोनी माहेरी जायचं आता सोडलं त्यानंतर मला वाटतं सरांनी तो प्रसंग इथे आम्हाला अगदी नक्कीच सांगितला पाहिजे त्याकरता मला मुद्दाम सांगायचा आहे